पुण्यातील शिरूर येथून मात्र मनाला चटका लावणारी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. ते म्हणजे चुलतीने आपलं आयुष्य संपवलं आणि काही तासातच मात्र पुतण्याने देखील आपली जीवनयात्रा संपवली. या घटनेने परिसरामध्ये खळबळ उडाली होती. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील गणेगाव दुमाला या ठिकाणी ही धक्कादायक घटना घडली. कल्पना आणि सचिन असे आत्महत्या झालेल्या काकी पुतण्यांची नावे आहेत. यांचं आत्महत्येचं कारण अद्याप देखील समोर आलं नाही. या घटनेनं शिरूर तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी दौलत ज्ञानदेव शिंदे व गोविंद ज्ञानदेव शिंदे यांनी शिरूर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद देखील दिली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शिरूर तालुक्यातील गणेगाव दुमला गाव परिसरात असलेल्या संगमेश्वर वस्ती येथील कल्पना रवींद्र शिंदे तसंच सचिन शिंदे हे कुटुंबासोबत राहत होते. मात्र रविवारी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारात अज्ञात कारणावरून कल्पना यांनी घरातील लोखंडी अँगलला साडीच्या साह्याने गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं. घटना समजल्यानंतर पोलीस हे तात्काळ दाखल झाले होते. ही घटना होते न होते तोच सोमवारी पहाटेच्या सुमारास कल्पना यांचा पुतण्या सचिन दौलत सिंग यांनी देखील घरातील लोखंडी अँगलला साडीच्या साह्याने गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं. या घटनेनं संपूर्ण परिसर हादरून गेला असून अद्यापही कारण समोर आले नाही.